तुम्ही पत्रकार बंधूंना पण हे कळतंय की आमचे दोन सदस्य होणं गरजेचं होतं मी तुम्हाला आता तुमच्या माध्यमातून सगळ्या लोकांपर्यंत आपण पोहोचतोय म्हणून दोनच फक्त मिनिटात मी एक्सप्लेन करते आपल्या नगरपालिकेला पाच स्वीकृत सदस्य अलाउड आहेत आणि जर बा त्रेपन्न डिवायडेड बाय पाच केलं तर दहा पॉईंट सहा हा एक आकडा येतो आता भारतीय जनता पार्टीचे पंधरा सदस्य त्याला जर दहा पॉइंट सहाने विभागलं तर ते वन पॉइंट फोर टू असा येतं म्हणजे एक पॉइंट दोन चार एक असा त्यांचा आकडा आहे आणि जर घड्याळाचा विचार केला तर त्यांचा दोन पॉइंट तीन पाच आहे आणि तुतारीच्या गटाचा विचार केला तर त्यांचा एक पॉईंट दोन दोन आहे तर पूर्णांकांचा विचार केला तर घड्याळाच्या गटाला दोन भारतीय जनता पार्टीला एक आणि तुतारीला एक हे पूर्णांकानुसार येतं जो पाचवा सदस्य आहे तो अपूर्ण अंकानुसार घ्यायचा असा घटनेत लिहिलेला आहे असे पत्र आमच्या घटनेतांकडे आदरणीय मुख्याधिकारी आणि कलेक्टर साहेबांनी देऊन ठेवलेले आहेत अपूर्ण अंकांचं जर कॅल्क्युलेश केलं कॅल्क्युलेशन केलं तर चार पॉईंट एक आणि तीन पॉइंट पाच याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी सर्वात वरती होती त्यामुळे पाचवा सदस्य हा आमचाच होणं अपेक्षित होतं आणि आदरणीय मुख्याधिकारी साहेबांचं हेच म्हणणं होतं परंतु पीठासीन अधिकारी नगराध्यक्ष साँगा असल्यामुळे एका कटपुतळी सारखं काम त्यांचं चालू आहे समोरच्या गटातून त्यांच्यावर दबाव येतो की काय माहिती नाही त्यांनी पाचवा सदस्य पण गडाळाच्या गटाचा डिक्लेअर करून आमच्यावर अन्याय केलेला आहे आज नगरपालिकेच्या पहिल्याच सभेमध्ये नगर, सभे नगर अध्यक्षाकडून असा नियमांचं उल्लंघन पद आणि अधिकाराचं उल्लंघन हे अपेक्षितच नव्हतं जे की ते झालेलं आहे आणि चुकीच्या माणसाला निवडून दिल्यास काय होत असतं हेच उदाहरण हे पहिल्याच दिवशी आपल्याला दिसलेलं आहे एक महिला म्हणून आम्हाला अपेक्षा होती त्यांची की हे तुम्ही नियम बघा आणि नियमानुसार राहा त्यांचे तीन सदस्य होऊ शकत नाहीत आणि फक्त मी पीठासीन अधिकारी माझ्याकडे निर्णय घेण्याची ताकद आहे हे वाक्य नगर अध्यक्ष मॅडमचं हे उत्तर झालं तुम्ही आम्हाला एक्सप्लेनेशन द्या ना की तुमच्या कुठल्या आधारावर तुम्ही करताय कारण नगरपालिका फक्त माझ्याकडे अधिकार आहे म्हणून चालवायची इथून पुढे हे त्यांनी स्पष्ट करावं आम्ही एकाही मीटिंगला येणार नाही बीडची काय हाल करायची ते करून टाकू द्या अण्णा दादागिरीनी आम्हाला सांगा आता इथून पुढे आम्ही मीटिंगला यायचं की नाही नियमानुसार काही होणार आहे की नाही मी नियम पायदळी तुडू शकते मला अधिकार आहेत अशा टोन मध्ये नगराध्यक्ष मॅडम बोलल्यात आणि हे अतिशय चुकीचं आहे आधीच बीडचं बरंच वाटोळ झाले त्यात अजून असे नगराध्यक्ष असे सदस्य म्हटल्यानंतर पुढे काय होईल हे आपण आता विचार करू शकतो माझी पुढची भूमिका अशी असणार आहे आता आम्ही आमच्या नावाने पत्र दिलंय आम्ही कलेक्टर साहेबांची भेट घेऊ त्यांना निवेदन देऊ आणि नगर विकास मंड जे आपलं मंत्री महोदय जे आहेत आदरणीय शिंदे साहेब त्यांना पण आम्ही एक निवेदन देऊ ते असा असा आमच्यासोबत अन्याय झालेला आहे आणि ते यावर डिसिजन घेतील आणि संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांना आमच्याकडून निवेदन जाणार आहे कारण त्यांनी जो नियम बदललाय त्याचं पालन इथे होत नाहीये घेतला कारण कसं आहे तुतारीच्या गटाकडून त्यांना बिनशर्थ पाठिंबा होतो आम्हाला लक्षात आलं होतं त्यामुळे संख्याबळ आमचं जुळत नव्हतं त्यामुळे मी आपल्या सभागृहाचाही वेळ जाऊ नये आणि कशाला म्हणून मी घेतला वापस